नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर तपासून पार्ट्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो. एकदम चांगला व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची किंमत काय झाली?
किंमत काय ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी हजार का? काही कमी जास्त होतील का?
काय सांगे काय आहे?
कमी जास्त होतील का?
हो, कमी जास्त होईल.
फायनल सांगा ना एक. फाय सत्तरच्या भावाने का?
देऊ ना, सत्तरच्या भावाने देऊ ना.
किती महिन्याचे आहे?
हा, चार चार महिन्याचे, चार चार महिने.
किती महिन्याचे आहे? चार चार महिन्याच्या तपासून आहे. किती वेळामध्ये आहे बरं आता? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपचे वासरे आहे. सत्तर हजार रुपये फायनल बोलते तो. अं, किती वेळामध्ये आहे बरं आता हे?
हा, ऐसा पकड.
हे दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे. सहा सहा दात आहे, सहा सहा.
दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे का? सहा सहा दात वासरी मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या. साधारण दूध किती चालू आहे आता?
पंधरा पंधरा लिटर दूध चालू आहे.
आता सध्या चालू आहे का?
हा, सध्याला.
दुधाला बांधून असता का आपण?
हो, दुधाला बांधून असतो.
पाहू शकता मित्रांनो, दुधाला बांधून आहे, दुसऱ्या दुसऱ्या व्यातामध्ये आहे मित्रांनो. तर एकदम टॉप क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन चाचांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
थांब थांब, ओ शेट, रुमाल झाला.
नमस्कार,
हो, नमस्कार.
काय सांगितले बरीचे?
जय जय.
किंमत सांग.
मस्त तिकडे सांगितलं, मस्त तिकडे जेवण ना. सत्तर हजार.
सत्तर हजार सांगितले का? किती महिन्याची तपासून आहे?
तपासून साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची गाभण, दहा लिटर दूध.
साडेतीन महिन्याची तपासून आहे का? दहा लिटर दूध आहे मित्रांनो, साडेतीन महिन्याची तपासून आहे. पाहू शकता तुम्ही. काय कमी जास्त होतील का?
आणि शिवाय शिवाय चार दहा दहा होऊन ना, तुम्ही यावरच बसले, कमी जादा करून टाकू.
चार दात. सांगा ना एक फायनल सांगा.
दोन पाच हजार रुपये कमी करू, तुमच्या पद्धतीने तुम्ही बोला.
शेतकऱ्याला सहकार्य होईल का?
हो, देऊ ना, शेतकऱ्याला कमी देऊ आपण, व्यापाऱ्यापेक्षा शेतकऱ्याला कमी देऊ.
पाहू शकता मित्रांनो. किती वेळामध्ये आता हे?
हे आता दुसऱ्यांदा कालवड आहे, भरलेली दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा गाभण.
दुसरे दुसऱ्यांदा भरलेले मित्रांनो. साधारण दूध किती आहे भरतील आता?
साधारण आता सांगाल तसं बारा लिटर, पण नऊ दहा लिटर पक्क दूध आहे त्याला,
सांगायला बारा लिटर आहे, पण नऊ दहा लिटर पक्क आहे.
शेतकऱ्याला म्हणून सांगायला.
हां, तर चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर चाचांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो.
नमस्कार चाचा, काय सांगितले बरीची किंमत काय सांगितली? तीस हजार सांगायला आहे का? तपासून आहे का?
बारा टी दुधावर.
दुधावर आहे का? साधारण दूध किती आहे बरं तिला?
तिला सात आठ लिटर दूध आहे.
सात आठ लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वेळामध्ये आता हे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला पूर्ण आले असेल.
हा कडदातावर.
कडदातावर कडदातावर आहे मित्रांनो. फायनल किती होईल बरीचे?
वीस बावीस हजार रुपये आले देऊन टाकू काय बात.
वीस बावीस हजार आल्यानंतर देऊन टाकशाल. पाहू शकता मित्रांनो, पाराटी येते. वीस बावीस हजार त्यांची अपेक्षा आहे मित्रांनो. तर जर कोणाला घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार बाबा, काय सांगितले बरीची किंमत?
बोला शेठ.
काय सांगितली?
सांगाल पंचावन्न हजार आहे.
सांगायला पंचावन्न हजार आहे का? आणि द्यायला थोडेफार कमी जास्त होतील का?
कमी होईल ना व्यवहारात बसलो. हा, तीन महिन्याची.
तपासून आहे का? तीन महिन्याची तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दुधाला कशी आहे बरं?
दुधाला आठ नऊ लिटर दूध चालू आहे.
आठ नऊ लिटर दूध चालू आहे का तिला? पाहू शकता मित्रांनो, आठ नऊ लिटर दूध चालू आहे. फायनल किती होईल तिचे?
पन्नास एक हजार.
पन्नास एक हजार फायनल होतील का? तिचे काय सांगितले बरं? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपच्या वस्त्र आहे, पाहू शकता.
एक आठ लिटर
एकीला नऊ लिटर, एकीला आठ लिटर दूध आहे. किंमत काय जा- सांगते बरं यांची किंमत?
किंमत पंचावन्न पंचावन्न सांगितली ना.
नाही, फायनल द्याय घ्यायची पन्नास पन्नास हजार का?
फायनलला पन्नास पन्नास कमी नाही व्हायची.
तीन तीन महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला कसे आहे?
दाताला चांगले आहेत.
दाताला सहा दाती आहे का?
नाही नाही, शिल्लक नाही, कडदात करते.
मग कडदात करते का? कडदात करते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया,
तीन तीन महिने बोला ना.
काय तपासून आहे का?
हा, तीन तीन महिने तपासून.
तीन तीन महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला कसे आहे बरं?
सहा सात हजार.
सहा सहा दाती आहे का? सहा सहा दाती वासरे आहे मित्रांनो. अं, दुधाला कसे चालू आहे बरं?
हिला दहा अकरा लिटर दूध, हिला बारा लिटर दूध आहे.
हिला दहा लिटर दूध आहे आणि हिला बारा लिटर दूध आहे मित्रांनो. फायनल किंमत सांगा ना.
सांगायला फायनल पंचावन्न भाव.
पंचावन्नच्या भावाने फायनल. पाहू शकतो मित्रांनो, पंचावन्नच्या भावाने फायनल बोलते येते. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तिथं तुम्ही संपर्क करू शकता. एकदम टॉपच्या वासरे आहे मित्रांनो.
आमच्या दोघांचं की भाऊ. नाही नाही, आपण दोघं
नमस्कार काका, काय सांगितले वरीचे?
नमस्कार नमस्कार. हा, पार्टी सहा दात.
काय सांगितले? सहा दात पार्टी आहे का? अं, पाहू शकतो मित्रांनो, सहा दात पार्टी आहे. दुधाला कशी आहे बरं आता?
मालकाने आठ लिटर सांगितलेले पाहुणे, व्यापार आहे.
मालक मालकाने आठ लिटर सांगितलेलं आहे. तर अं, किंमत काय होईल तिची फायनल?
सांगायला पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीस हजार रुपये आहे मित्रांनो. तर अं, थोडेफार कमी जास्त होईल. पाहू शकता, एकदम टॉपची वासरे आहे मित्रांनो. आणि अं, सा- साधारण जणू किती दिवस झालेले आहे बरं काका?
गायच पाहू राहिलोय.
साधारण जणू किती दिवस झालेले?
काय अडीच महिने झाले.
अडीच महिने आलेले का मित्रांनो? पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांचे?
सांगाल का पासष्ट हजार दोन्ही.
सांगायला जोडीचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
काय तपासून आहे का?
पारट आहे, पारट.
पाराठे, दोन्ही पाराठे आहे का? पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पाराठे आहे. साधारण दुधाला कसे आहे?
दुधाला दहा दहा लिटर दूध आहे.
दहा दहा लिटर पक्का आहे का?
हा,
दाताला कसे आहे बोलले? सहा सहा दाती आहे. तर अं, थोडेफार कमी जास्त होतील का?
होईल ना.
किती वेळामध्ये आता या? किती वेळामध्ये आहे?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या व्यातामध्ये आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्या व्यातामध्ये आहे. सांगायला पासष्ट हजार रुपये सांगताय दोन्ही जोडीचं. तर अं, थोडेफार कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्यावर. जर कोणाला घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.